नमस्कार.
नमस्कार.
राम राम, रामकृष्ण हरी. मी Uttam Kaka Shitole. आज मी कळंब तालुक्यातील आवाड शिरपुरा या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे आणि आपल्या सर्वांना आज जवळजवळ पाच वर्ष झालं माहिती आहे, आपला व्हिडिओ म्हणजे थोडा आगळा वेगळा आणि हटकीच व्हिडिओ असतो. आज या ठिकाणी कारण शेती म्हणलं की भारत देशाचा आर्थिक कणा आणि याच काळ्या आईला विषमुक्त करण्यासाठी आज जवळजवळ पाच वर्ष प्लस झाला मी शेतकऱ्यांना सांगत आहोत. आणि या माध्यमातून आज दोन वर्षापासून ज्या व्यक्तिमत्वानं आमच्यावर काय जी की डब्ल्यू एच ओ प्रमाणित आमचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर हे जगातलं एक नंबरचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर आहे, याच्यावर आमचे आवाड शिरपुऱ्यातील या I M C कंपनीचं जे प्रचार प्रसार करतात असे आमचे नरसिंहभाऊ भोसले आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून एक चिकित्सक व्यक्तिमत्व अगदी आणि एक तज्ज्ञ असे शेतकरी आज आवाड शिरपुरा या ठिकाणचे आदरणीय शिवाजीराव प्रल्हाद आवाड. आवाड साहेब, रामराम.
नमस्कार.
आज आपण त्यांनाच विचारूयात की आज त्यांचं जे सोयाबीन आहे हे पहा, हे टोकन पद्धतीचं सोयाबीन आहे आणि यांनी ह्या टोकन पद्धतीचं सोयाबीन गतवर्षीचं गतवर्षीचं सुद्धा बियाणं कुठल्या आडतीवर नेऊन न विकता हे सोयाबीन अक्षरशः आपल्याच गावामध्ये, आपल्याच नातेगोत्यात, आपल्याच मित्र कंपनीमध्ये ह्यांनी बियाण्याला दिलेलं आहे. अगदी मोठं असं हे सोयाबीन तयार होतं ह्याचं आणि टोकन पद्धती याची केलेली आहे. जवळजवळ दोन एकरचा प्लॉट आहे इथं या ठिकाणी. आणि आज हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याच्या पाठीमागचं कारण की यांनी agro growth booster, agro activator जे की स्टिकर आणि सिलिकॉन बेसमध्ये पण हे काम करतं आणि त्याचबरोबर फ्लावर केअर. फ्लावर केअर कशासाठी, तर याच्या पाठीमागचं कारण यावर्षी भरपूर काही पाऊस झाल्यामुळं सोयाबीनची उंची खूप काही वाढलेली आहे आणि उंची वाढली पण शेंगा लागल्या नाहीत. तर फ्लावर केअरमुळं फुलांची संख्या भरपूर लागली आणि त्यामुळं शेंगा पण या सोयाबीनला भरपूर लागलेल्या आहेत. आता जवळच यांचेच मोठे बंधू यांचं सुद्धा सोयाबीनचा प्लॉट अगदी बांधचमध्ये आहे, शेजारीच आहेत आणि दोघांनी फक्त बियाणं एकच आहे, शेती तेवढीच आहे, फक्त औषधं वेगवेगळे फवारले तर तर नक्कीच तुम्हाला दोघांच्या मुलाखत तुम्हाला ह्याची मळणी झाल्यानंतर, याचं वजन झाल्यानंतर ह्या दोघांची मुलाखत तुम्हाला नक्कीच आणखीन एक वेळ समजा शंभर टक्के ऐकायला मिळणार आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी आज आपल्याला हा जो संदेश आहे आज लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आपल्याला मिळवायचं आहे. आज तुम्ही तुमच्या शेजारी या बाजूला बघितलं तर सोयाबीनचाच प्लॉट आहे. आज त्याची उंची याची उंची जर बघितलं तर जमीन आसमानचा फरक आहे. शेजारी बंधूचा प्लॉट आहे, दोघांनी टोकन केलंय, शेजारचे दोन्ही प्लॉट जवळजवळ सारखे दिसतात, परंतु आपल्याला ॲव्हरेजमध्ये पण फरक बघायचा आहे. नक्कीच आपल्याच बंधूंनी सांगितलं की नक्की त्या सोयाबीनपेक्षा या सोयाबीनला ॲव्हरेज म्हणजे तेज जास्त आहे, ह्याच्यावर कीड कमी लागलेली आहे. अगदी पानं जे आहेत या पानावर तेज तस त्याच पद्धतीनं आहे, याला कीड लागलेली नाही, असं त्यांच्याच मुखातून यावेळेस त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की हे I M C कंपनीचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर ह्याची तुम्ही फवारणी केली, हां, पुन्हा ॲक्टिवेटर आणि फ्लावर केअर आणि प्लॅन्ट केअर जे की आळीसाठी आज आपण जी मग इमामॅक्टिन, क्लोरीन, कोराजेन, रोगर असे वेगवेगळे काही जे आज केमिकल फवारायला लागलो त्याच्याऐवजी I M C कंपनीचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर, त्याचबरोबर ॲक्टिवेटर, त्याचबरोबर फ्लावर केअर आणि यांनी त्याच्यानंतर प्लॅन्ट केअर आळीसाठी एक स्पेशल औषध घेतलं आहे.
हो. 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 हो.
त्याच्यामुळे हे जी तेज आहे ना एवढं आज भयंकर तेज आणि कसलंही या पानावर कुठलीही कीड नाही. तर काय तुम्हाला एक अनुभव, तुम्हाला काय समाधान वाटतंय? सोयाबीनची परिस्थिती काय होती? पाऊस काय जास्त झालेला होता, या शेतामध्ये पाचट ठेवलेली होती तुम्ही, त्याच्यामुळे सोयाबीनची परिस्थिती काय होती, तुम्हाला काय वाटलं होतं आणि ह्यानं कसा रिझल्ट तुम्हाला दिला?
हो. हो. रिझल्ट एकदम नंबर एक आलेला आहे. कारण आपण ऊसाची बागायती शेती होती आपली आणि दरवर्षी आपण पाचट कुटी करणं हे आपलं ध्येय धोरण होतं पहिल्यापासून, पाचट कुटी करणं दहा वर्षातनं.
हे हे हम्म. अच्छा, हां,
मग या वर्षीचं असं झालं की मिरगामध्ये कधी नाही पडणारा पाऊस असा पडला की लगातार वेळेत पाऊस पडला आणि उघडीप कसलीच दिली नाही.
अगदी वेळेत वेळेत पडला. हां, हो,
आणि आपण तर टोकन केलं होतं आणि त्याच्या खाली मातीचा आच्छादन असल्या कारणानं पाचटीचं, त्याच्यामुळे वापशीवर जमीनच आली नाही, तर पिवळसर पडलं होतं सोयाबीन सगळं अगोदर.
पाचटीचं. हं, सोयाबीन सगळं पिवळं पडलं होतं.
हां, मग आपण त्याला खत तर चिमटवर आपण पेरलेलं नाही, रासायनिक खत आपला कसलाच नाही, एक दाणा सुद्धा नाही.
हां, म्हणजे रासायनिक खताचा एक एक दाणा सुद्धा नाही, म्हणजे सेंद्रिय प्युअर सेंद्रिय सोयाबीन आज ह्यांचं सुद्धा आहे बघा.
हां हां, प्युअर प्युअर. हो हो
हे पण खासियत आहे, कारण या काळ्याला विषमुक्त करायचंय आणि त्यांचं ध्येय धोरण की आपल्या ह्या मातीला विषमुक्त करून कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त वाढलं पाहिजे.
हो हो हो
तर तुम्ही ज्यावेळेस पिवळसर होतं, ज्यावेळेस फवारणी घ्यायला लागलो त्यावेळेस मग फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसानंतर समाधान वाटलं?
हो हो. फवारणी घेतल्यानंतर अकराव्या दिवशी, अकरा दिवसात तो काळुंकी आली त्याच्यावर.
हम्म, बर, आणि उंची पण वाढली.
हो, थोडं सुद्धा असं हे नाही, उंची पण वाढली.
हां, मग काय तुम्हाला समाधानकारक रिझल्ट आहे याचा?
हो, हे एकदम एकदम समाधानकारक आहे.
मग कसं प्रत्येक शेतकरीने जर वापरलं
हो हो, सगळ्यांनी वापरावं अशी विनंती करतो मी.
खर्च कमी होईल का त्यांना मार्केटपेक्षा जास्त होईल?
सगळे कमी नाही नाही कमी खर्चात होणार आहे.
कमी खर्चात बघा उत्पन्न जास्त आपल्याला म्हणजे इथून हे करायचंय.
हो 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 हो
तर या माध्यमातून तुमचे खूप खूप आभार.
हो.
आज तुम्ही सांगितलं की आल्याबरोबर माझा मूग पूर्ण वायाला गेलता, काहीच राहिलं नव्हतं मुगामध्ये.
सर, मी काय केलं आता, आपण कधीच तणनाशकाची फवारणी केली नाही आतापर्यंत शेतामध्ये. आपण केली असेल तर फक्त बांधावर केली असेल, पण ही नवीन प्रोडक्ट निघाले म्हणले अशी अशी एक पुडी आहे म्हणले पाचशे रुपये साडेपाचशे रुपयाची किमतीची, मला नावसुद्धा येत नाही त्याचं, त्या पुडीचं.
अच्छा अच्छा, हां हां, ती ती फवारली.
नवीनच काय केलं ना मी यावर्षी. मग ती प फवारणीमधून घेतली आपण पेरणी अगोदर, नंतर पेरणी केली, एकवीस दिव आपलं चोवीस तासाच्या आत त्याची फवारणी झाली, तण येत नाही बाबा.
हम्म, हां हां,
मग चला बाबा, यावर्षीचा पाऊस मिरगात पडलेला आहे म्हणलं, पाळ्या घातलेला नाही शेताला, लवकर एखादं तण जर जास्त आलं तर याचा बचाव होऊ शकतो, म्हणूनसाठी ती पुडीचं फवारणी केली.
अच्छा अच्छा,
आणि अशी फवारणी केली की ती पुडी एवढ्या पिकासाठी फक्त चालते की फक्त सोयाबीनच पीक, इतर जर पीक घेतलं आपण, मूग तुमचा उडीदा असेल, तुमचं चवळी असेल, मिरची असेल, मका असेल, बगर असेल, हे आपल्याला कुठंतरी दोन काकरे आपल्याला खायला खाण्यासाठी करायचं.
हां, म्हणजे मूग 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 पूर्ण बसला. पुन्हा तुमची मका मका पण पूर्ण पूर्ण हां म्हणजे हा एक नवीन अनुभव आला तुम्हाला की ते सोयाबीनसाठीच फक्त चालतंय.
ह्या नवीन अनुभव आला. हो हो, कारण ती पूर्णपणे उगवून आलं, वापून आलं, पण त्याची वाढ खुटली.
म्हणजे हे मूग पूर्ण ह्यांचा मो मोडावं लागतंय असं ह्यांची म्हणजे परिस्थिती झाली होती.
चार पानावर येऊन जी थांबलं ती वरी पुन्हा शेंडाच फुटना त्याला.
बरं, आणि फवारल्यानंतर बघा हे दहा पंधरा दिवसामध्ये आज
हा, आता नंतर म्हणलं याला काय करावं काय नाही, मग तुम्ही हो
त्याचबरोबर ऊस जे आहे आज ऊसाला सुद्धा हे गतवर्षीपासून या I M C कंपनीचा आज जवळजवळ हा दुसऱ्या तिसऱ्या वर्षीचा जवळजवळ हा खोडवा आहे आणि चौथ्या वर्षीचा पण खोडवा त्यांचा असा दिसतो की नवीन लागवडीचा ऊस आहे, दोन्ही सुद्धा ओळखू येत नाही असा या ऊसाच्या खालून चौथ्या लागवडीचा पण खोडवा आहे.
दोन्हीमध्ये ओळख येत नाही दोन्हीमध्ये.
तर या माध्यमातून तुम्ही हे वापरलेत, नक्कीच आपले जवळचे नाते गोते मित्र कंपनी जे इथं, कारण संत तुकोबाराय सांगते तर जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन.
हो, ऊसाला पण वापरलं. हो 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 सांगावे.
या माध्यमातून जे तुम्हाला माहिती आहे ते आपल्या जवळच्या लोकांना सांगा आणि एक सत्कार्य या माध्यमातून हे होऊ द्या.
हो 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 ना,
तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद I M C परिवाराकडून आणि त्याचबरोबर आमचे नरसिंग भाऊ भोसले यांचे सुद्धा खूप खूप आभार, कारण शिरपुरा शिवारामध्ये अनेक बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन त्यांनी विषमुक्त केली आणि आपलं उत्पन्न पण त्यांनी भरघोस आणलेलं आहे ह्या दोन तीन वर चार वर्षामध्ये.
धन्यवाद.
तर आपल्या सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. Good I M C.
कुठे?